नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती कव्हर करणार आहोत. नवीन गुंतवणूकदारांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आपण सगळ्यांनीच कधी ना कधी ऐकलंय की मार्केट बुल रनमध्ये आहे किंवा मार्केट बेअर फेजमध्ये आहे किंवा गेलंय. पण नेमकं हे बुल मार्केट आणि बेअर मार्केट म्हणजे काय हे समजून घेतल्याशिवाय शेअर मार्केटचं खऱ्या अर्थाने ज्ञान पूर्ण होत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत या दोन मार्केट टर्म्सचं संपूर्ण स्पष्टीकरण बघणार आहोत. सर्वात पहिलं आपण बघणार आहोत बुल मार्केट म्हणजे काय. जेव्हा बाजारात आशा, आत्मविश्वास आणि गुंतवणुकीची लाट असते तेव्हा त्याला बुल मार्केट असं म्हणतात. या काळामध्ये काय होतं, शेअरची किंमत सतत वाढताना आपल्याला बघायला मिळते. लोक मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतात आणि त्यामुळं नफा वाढत जातो. बुल मार्केटमध्ये लोकांचा मूड हा पॉझिटिव्ह असतो. सगळ्यांना वाटतं मार्केट अजून वर जाणारच. त्यामुळं काय होतं, नवीन गुंतवणूकदार मार्केटमध्ये येतात, कंपन्यांचे रिझल्ट चांगले असतात आणि अर्थव्यवस्थासुद्धा मजबूत होते. आता उदाहरणामध्ये आपण समजून घेऊया. निफ्टी 50च्या चार्टमध्ये जर आपण बघितलं, जर निफ्टी काही महिन्यापासून सतत वर जात असेल आणि लोकांना फायदा होत असेल आणि गुंतवणूक वाढत असेल तर हा काळ म्हणजे बुल मार्केट. आता आपण बघणार आहोत बेअर मार्केट म्हणजे काय. जेव्हा बाजारात भीती, नकारात्मकता आणि नुकसानाची भावना पसरलेली असते तेव्हा त्याला बेअर मार्केट असं म्हणतात. या काळात काय होतं, शेअरची किंमत सतत खाली येत असते आणि गुंतवणूकदार आपले पैसे काढून घेतात. बेअर मार्केटमध्ये सगळ्यांना वाटतं की मार्केट अजून खाली येणार, लोक शेअर्स विकायला सुरुवात करतात, नवे गुंतवणूकदार सुद्धा येत नाहीत आणि त्यामुळं काय होतं, मार्केटचा मूड हा निगेटिव्ह होतो. बेअर मार्केटचं उदाहरण जर द्यायचं झालं तर तुम्ही निफ्टी 50मध्ये बघू शकता. काही आठवडे किंवा काही महिने सतत मार्केट खाली जात असेल तर तो काळ म्हणजे बेअर मार्केट. तुम्ही इथं बघू शकता, डिसेंबर 2007 ते फेब्रुवारी 2009 हा काळ म्हणजे बेअर मार्केट. आता आपण बुल मार्केट आणि बेअर मार्केटमधला फरक समजून घेणार आहोत. बुल मार्केट हे वरच्या दिशेला म्हणजे अप ट्रेंडला जाताना आपल्याला बघायला मिळतं आणि बेअर मार्केट हे खालच्या दिशेला जाताना बघायला मिळतं, त्याला आपण डाऊन ट्रेंड असं म्हणतो. त्यानंतर बुल मार्केटमध्ये लोकांची भावना ही पॉझिटिव्ह असते आणि बेअर मार्केटमध्ये लोकांची भावना निगेटिव्ह असते. त्यानंतर बुल मार्केटमध्ये लोक खरेदी करतात आणि बेअर मार्केटमध्ये लोक विक्री करतात. त्यानंतर बुल मार्केटमध्ये शेअरची किंमत वाढते आणि बेअर मार्केटमध्ये शेअरची किंमत कमी होते. बुल मार्केटमध्ये अर्थव्यवस्था मजबूत असते आणि बेअर मार्केटमध्ये अर्थव्यवस्था कमजोर असते. बुल मार्केट आणि बेअर मार्केट हे दोन्ही शेअर बाजाराचे नैसर्गिक चक्र आहे. एक वेळ येते जेव्हा बाजार वर जातो आणि दुसरी वेळ येते जेव्हा बाजार खाली जातो. महत्त्वाचं म्हणजे गुंतवणूकदाराने घाबरायचं नाही, तर परिस्थिती समजून घ्यायची आणि दीर्घकालीन म्हणजेच लॉंग टर्म दृष्टीने निर्णय घ्यायचा. तर ही होती आपली बुल मार्केट म्हणजे काय आणि बेअर मार्केट म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.